मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे खेड तालुक्यातील शिवे गावामध्ये रामगिरी बाबा आणि आमरी बाबा भंडारानिमित्त भव्य बैलगाडा शर्यत येत्या 27 आणि 28 तारखेला होणार आहे. तर यात्रेचं नियोजन कशा प्रकारे, आज यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे संपूर्ण. तर पाहुणे नमस्कार, नाव सांगा आपलं पहिलं.
नमस्कार. माझं नाव चंद्रकांत सातपुते, मी शिवे ग्रामस्थ.
कशा प्रकारे राहणार आहे एक यात्रेचं नियोजन सांगा. रामगिरी बाबा आणि आमरी बाबा भंडारानिमित्त ही यात्रा आहे, तर कसं राहील एक नियोजन तुमचं यात्रेचं?
रामगिरी बाबा आणि आमरी बाबा यांच्या भांडाऱ्याच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बैलगाड्यांच्या भव्य शर्यती दिनांक 27 आणि 28 मार्च रोजी याच ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आयोजन चांगले आहे, परंतु यावर्षी एक विशेष म्हणजे नवीन बैलगाडा शर्यतीचा घाट आपण सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून आणि मग आमच्या मुंबईकर मंडळाच्या सहकार्याने या ठिकाणी सुसज्ज बैलगाडा घाट या ठिकाणी बनवलेला आहे.
2 दिवस यात्रा आहे आपली आणि हे जे घाट बनवण्यासाठी गावाचं सहकार्य आहे, कसं होतं एक नियोजन तुमचं?
आमची 1-1.5 महिन्यापूर्वी ग्रामस्थांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की नवीन बैलगाडा घाट बांधायचा आणि त्या निमित्तानं सर्व ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळांनी एकमतानं घाट बांधायला सुरुवात केली आणि आज तुम्ही बघताय घाट या ठिकाणी बांधून पूर्ण झाला आणि 2 दिवसात आता बैलगाडा शर्यती होतील. काल टोकन झाले, 350 टोकन या ठिकाणी झाले. 2 दिवस बैलगाडा शर्यती इथं आयोजन चांगल्या पद्धतीने होईल इथं.
भावना नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव रोहिदास महादेव गडदे, शिवेगावचा राहणार आहे.
किती वर्षाची परंपरा आहे आपली यात्रेची?
आमच्या गावचं ग्रामदैवत रामगिरी बाबा आणि आमरी बाबा या दोन्ही ग्रामदैवतांची ही यात्रा आणि विशेष करून याला आम्ही भंडारा म्हणतो, कारण या भंडाऱ्याच्या निमित्तानं शिवेच नाही तर आजूबाजूच्या पंचक्रोशीतील जवळजवळ 25-30 गावातील लोक इथे संध्याकाळी जो प्रसाद महाप्रसाद होतो तो त्या प्रसादाचं सेवन करण्यासाठी येतात आणि जवळजवळ 100हून अधिक वर्षाची ही आमच्या यात्रेची परंपरा आहे.
कसं राहणार यात्रेचं नियोजन ते सांग.
यात्रेचं नियोजन खूप उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये होणार आहे, कारण ही यात्रा म्हणजे आमच्या सगळ्या शिवे ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळ विशेष करून यांच्यासाठी एक दिवाळी दसऱ्यासारखीच असते. आमचे जे मुंबईकर मंडळ आहे, कारण शिवेगावची जवळजवळ 40-50% लोकसंख्या मुंबईमध्ये राहते आणि यात्रेसाठी ते सगळे चातकाप्रमाणे वाट बघत असतात जवळजवळ महिन्यापासून. आणि मग ते सगळे मुंबईकर मंडळ, त्यांचे सगळे फॅमिली, मुलं बाळं, महिला आमच्या सगळे इथं खूप उत्साहाने येतात आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये एक 3-4 दिवस ही यात्रा संपन्न होते.
आणि गावची यात्रा जर म्हटलं तर वेगळी शोभा असते इतर यात्रेपेक्षा. पाहुणे रावळे येतात, तर मनोरंजनाचा कसा कार्यक्रम असणार आहे?
मनोरंजनाचं देखील खूप वर्षाची परंपरा आहे आणि तुम्ही कुठल्या गावामध्ये यात्रेच्या निमित्तानं गेलात तर तिथं संध्याकाळी मनोरंजनासाठी संध्याकाळच्या वेळेस भारूड असतं. काही मोठी गावं असतात त्या ठिकाणी तमाशा असतो, परंतु आमच्या गावामध्ये तमाशा रिस्ट्रिक्टेड आहे, म्हणजे त्याला मनाई आहे. परंतु भारुडाचा कार्यक्रम मात्र आमच्या खुद्द शिवेगावचाच भारुडा असल्यामुळं या ठिकाणी यावर्षी ओझर्डे गावचं भारूड आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी देखील त्याच भारुडाचा एक 3-4 तासाचा कार्यक्रम असणार आहे आणि दुसऱ्या दिवशी परत बैलगाडीची गाड्याची शर्यत 2 दिवस कंटिन्यू आहे आणि तिसऱ्या दिवशी कुस्त्यांचा जंगी आखाडा आहे. आणि त्याचबरोबर आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं स्नेहसंमेलन हे 28 तारखेला संध्याकाळी जवळजवळ 3 ते 4 तास अतिशय चांगल्या पद्धतीची कला शाळेतली मुलं सादर करणार आहे. त्याच्यामुळे 3-4 दिवस कार्यक्रमाची फार मोठी रेलचेल असणार आहे.
गाडा मालका येणार आहे तर सहकार्य कसं राहील तुमचं गाडा मालकांसाठी?
गाडा मालकांसाठी इथे जी आमची यात्रा कमिटी, तर यात्रा कमिटीचे आमचे अध्यक्ष आहेत नवनाथ शेठ शिवेकर, खूप धडाडीचे कार्यकर्ते आहेत. उपाध्यक्ष आहेत समाधान शिवेकर, त्यांच्याबरोबर अजून काही 10-12 गावातील तरुण मुलं आम्ही या ठिकाणी प्रोजेक्ट केलेली आहेत. आणि ही सगळी मुलं ही जी काय 2 दिवस बैलगाड्याची शर्यत या ठिकाणी संपन्न होणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये यासाठी आमची सगळी मंडळी झटून असणार आहेत.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा आपलं.
मी विनायक कुशबा शिवेकर, आपण ग्रामस्थ आहे गावचे.
नवीन घाट बांधलेलं आहे, आळ्याचं पण काम चांगलं आहे, तर कशी धावपट्टी आपली कशी राहणार यावेळेस?
धावपट्टी आता आपण खालची जी रुंदी आहे ती साधारण 28 फूट आहे आणि वरची जे आहे ते 26 फूट आहे. म्हणजे 2 फुटाचं आपण अंतर कमी केलेलं आहे वरच्या खालच्यापेक्षा. आणि गेल्या वर्षापेक्षा यावेळेस जे आळं आहे ते आळं सुसज्ज असे केलेले आहे आणि त्याची उंची पण वाढवलेली आहे. ज्या ठिकाणी बैल बाहेर निघतात त्या ठिकाणी पण दगडी रचून बांधण रचून ते व्यवस्थित केलेले आहे. आता जेणेकरून आळ्यातून बैल बाहेर जाणार नाही याची खात्री आहे आम्हाला.
आणि घाटाची लांबी किती आपली?
घाटाची लांबी 380 फूट आहे आणि आपण जे कांड धरणार आहे ते 70 फुटावं आणि फायनलला 60 फुटावं असं नियोजन आहे. आणि जे नियम आहे आपला घाटाचा नियम, ते जे बैलगाडा संघटना, अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्याच्या नियमानुसारच आपण गाड्याचं हे नियोजन केलेलं आहे.
हां, घाट सकाळी किती वाजता चालू आहे?
सकाळी घाट जो पहिला दिवस आहे ते यात्रेचा दिवस असल्यामुळं आमचे हारतुरे, त्यामुळं त्या दिवशी आपण 10 वाजता चालू करणार आहे. आमचा हारतुरे वगैरे संपल्यानंतर 10 वाजता आणि दुसऱ्या दिवशी 8 वाजता चालू करणार आहे.
गाडा मालकांना काय डॉक्युमेंट आणणं गरजेचं आहे का?
डॉक्युमेंट आता जे आपलं जे अखिल भारतीय जे बैलगाडा संघटना आहे त्या नियमानुसारच त्यांचं डॉक्युमेंट असणार आहे.
उन्हाळा चालू आहे, गाडा मालकांसाठी सावलीची व्यवस्था कुठे आहे नक्की?
आता सावलीची व्यवस्था ही इकडली जी वरतीकडली बाजू जी आहे ही नैसर्गिक झाड आहे आणि ह्या वर्षीच घाटाचं नियोजन बांधकाम वगैरे झाल्यामुळे आहे ना आता सावलीचं सध्या नियोजन नाही. खाली जे आहे आपल्या जिथं धावपट्टी गाडा झुपणार आहे तिथं मंडपाची व्यवस्थेचं नियोजन आहे. आणि पुढल्या वर्षी दोन्ही बाजूनी ऑलरेडी मोठ्यांनी झाड आम्ही या वर्षीच जून महिन्यात ते त्याचे नियोजन चालू आहे करणार आहे.
घाटाचं लोकेशन नेमकं एक्झॅक्ट सांगा आम्हाला.
लोकेशन म्हणजे मुक्काम पोस्ट शिवे आणि जे मुख्य गावठाण आहे त्या गावठाणाच्या खाली थोडे पूर्वेला 200 मीटर अंतरावर घाटाचे नियोजन आहे. चालू रस्त्यालाच लगत आहे, मेन रस्त्याला.
गाडा मालकांसाठी ज्यावेळेस गाड्या येतील त्यावेळेस धक्के वगैरे कुठे केलेत गाडी उतर?
हे पूर्वेच्या साईडला, घाटाच्याच पूर्वेच्या साईडला 3-4 जागी धक्के केलेले आपण, जेणेकरून गाड्या लागून बैल आरामशीर उतरतील आणि परत पुन्हा चढतील असं नियोजन आहे. आणि ही सगळी जी जागा आहे घाटाची वगैरे प्लस पूर्वेची जागा ही गावची आहे, त्यामुळं इथं कोणाची अडचण किंवा शेतकऱ्याची कोणी नुकसान पण होऊ शकत नाही असं नियोजन.
तर मित्रांनो, शिवेगावची गाडा मालकीन निकिताताई सोनवणे आज आपल्याला भेटलेली आहे यात्रा कमिटीसोबत, आज इथं उपस्थित आहे. ती घाटामध्ये घोडीस्वार म्हणून पण काम करते आणि गाडा मालकांना बैल झुपण्यासाठी पण काम करते. तर निकिताताई नमस्कार.
नमस्कार.
काय आमंत्रण असेल ना गाडा मालकांसाठी?
हो, सालाबादप्रमाणे श्री रामगिरी बाबा व आमरी बाबा यांच्या भंडाऱ्यानिमित्त आमच्या ग्रामस्थांनी, शिवेगावच्या ग्रामस्थांनी भव्य बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. तर सर्व बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीनांना नम्र विनंती की आपण आमच्या यात्रेनिमित्त यावं आणि बैलगाडा शर्यत 27 व 28 याचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती.
तर मित्रांनो, शिवेगावच्या या घाटामध्ये येऊन आपण आत्ताच घाटाची या आढाव्याची मुलाखत घेतलेली आहे आणि नवीन घाट आहे, घाटाची लांबी पण 380 फुटाची आहे, त्यामुळं गाडा मालकांना ह्या घाटामध्ये चांगल्या प्रकारे आनंद घेता येईल. त्यामुळं सगळ्यांनी इथं उपस्थित राहा आणि गाडा मालक गावाला पण सहकार्य करा, कमिटीला पण सहकार्य करा. धन्यवाद.